तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
सततच्या पावसामुळे सोयाबीनसह सर्वच शेती पिके धोक्यात, नुकसानीची पाहणी करून मदतीची मागणी. ऑगस्ट महिन्यातील काही दिवस सोडले तर पावसाने विश्रांती घेतलेली नाही. दिवस रात्र सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे खामगाव तालुक्यातील कपाशी, सोयाबीन व इतर सर्व पिकांवर किडी व रोगांचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव दिसून येत आहे. तालुक्यातील ग्राम काळेगाव तेथील बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचल्याने करपा, लाल्या, बुरशीजन्य रोग अशा रोगांनी पिकावर आक्रमण केलं आहे. काही शेतकऱ्यांचं पीक पूर्णपणे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे बळीराजाला उत्पादन खर्च वसूल होण्यावरही शंका निर्माण झाली आहे. यावर्षी पिकांच्या लागवडीनंतर पावसाने लागणारी उघडीप मिळालीच नाही. महिन्यातील 2 दिवस सोडता पाऊस सतत कोसळत आहे. त्यामुळे शेतात पाण्याचा निचरा न झाल्याने रोगराई वाढत असून उत्पादनावर थेट परिणाम होत आहे. या संकटातून पिके वाचवण्यासाठी शेतकरी पीक विम्याचा सहारा घेत असतो. परंतु यावर्षी शेतकरी व्यक्तिगत कंपनीकडे तक्रार नोंदवू शकत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. त्यामुळे सरकारने संबंधित विभागाला सार्वत्रिक नुकसानीची पाहणी करण्याचे आदेश देऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी होत आहे. MCN news मराठीकरिता नंदकिशोर ठाकरे, खामगाव ग्रामीण.
8-10 दिवसापासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे सुंदर बहरलेलं हे कपाशीचं पीक किती वाईट अवस्थेत आहे. पिकामध्ये सध्या टोंगळापर्यंत पाणी आहे आणि त्यामुळे कापसाचे सर्व बोंड सडत आहेत. तसेच सोयाबीन, तूर आणि इतर सर्व पिकं म्हणजे तोंडी आलेला घास आता जाते की काय अशी परिस्थिती झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की यावर्षीपर्यंत ज्यांनी विमा काढलेला आहे असं नुकसान झाल्यानंतर आपण तक्रार करत होतो, परंतु सरकारनं वैयक्तिक नुकसान भरपाई हा ट्रिगर काढून टाकल्यामुळे आता आपण तक्रारसुद्धा करू शकत नाही. याकडे संबंधित प्रशासनानं, सरकारनं लक्ष द्यावं आणि शेतकऱ्यांना काहीतरी मदत करावी. आणि आमची मागणी आहे की सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करून किंवा आपल्या स्तरावर काय होत असेल ते लक्ष देऊन आमच्या पिकाचं जे नुकसान होत आहे त्यात आता काही ना काहीतरी मदत करावी, नाहीतर शेतकरी वाचणारसुद्धा नाही, जगणार नाही. कारण अनेक वर्षापासून दुष्काळ, अतिवृष्टी, कर्जाचा डोंगर, हमीभाव या सरकारच्या सर्व चुकीच्या धोरणामुळं शेतकरी अगोदरच संकटात सापडलेला आहे. माझी कळकळीची विनंती आहे आणि शेतकरी बांधवांनासुद्धा आवाहन आहे, ज्यांच्याकडे असं नुकसान झालेलं असेल त्यांनी अशा बातम्या टाकून सरकारपर्यंत आपला आवाज पोहोचवावा.